नमस्कार, हृदया किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला मग आज आपण बनवूया Uttappa. उत्तप्प्यासाठी आपण तांदूळ भिजवलेले आहेत. आपण हे तांदूळ तीन तास भिजवलेले आहेत. चला आता आपण यांना मिक्सीमध्ये काढून घेऊ. आपण आता तांदूळ मिक्सीमधून काढून घेतलेलं आहे. पीठ आपलं छान खमीर झालेलं आहे. आपण पीठ ख खमीर करण्यासाठी ठेवलेलं होतं उन्हामध्ये. छान आपलं पीठ खमीर झालेलं आहे. Uttappa बनवण्यासाठी आपण आता कांदा घेतलेला आहे, टमाटा घेतलेला आहे, गाजर घेतलेले आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. Uttappa बनवण्यासाठी आपण आता पॅनही ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. उत्तप्प्याचं बॅटर आपलं आता रेडी झालेलं आहे. आता आपण त्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपला पॅन आता गरम झालेला आहे. चला आता आपण त्यावरती तेल टाकून घ्यायचं. आता आपण Uttappa बनवून घ्यायचा. Uttappa आपला हा जाड लेयरचाच राहील. आता आपण यावरती टमॅटो टाकून घ्यायचे. टमॅटो, कांदा, आपण यावरती आता गाजर टाकून घेतलेला आहे. कांदा टाकून घेतलेला आहे. आता आपण मिरची टाकून घेऊ. आता आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपल्या उत्तप्प्याला किती छानपैकी जाळी पडते. तुम्ही बघू शकता आपला मस्त छानपैकी Uttappa झालेला आहे. आता आपण त्याला डिशमध्ये काढून घेऊ. आपला Uttappa आता रेडी झालेला आहे. आपण त्याला आता डिशमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.